S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहराला चोवीस तास पाणी पुरवठा व्हावा यासाठी कडवा धरणातील पाणी पुरवठा पूर्ण झाला आणि ते पाणी सिन्नरला पोहोचले. त्यावर राजकारण देखील तापले. सिन्नरच्या दोन्ही गटात श्रेयवाद नाट्यही घडले. मात्र निवडणुकीच्या काळात सर्वात महत्त्वाचा मुद्दा बनलेल्या चोवीस तास पाणी पुरवठा योजनेकडे आता कुणाचेही लक्ष नसून त्यामुळे या योजनेतील विविध ठिकाणच्या वॉल्वला गळती लागून लाखो लिटर पाणी वापराविना वाया जात आहे. आता त्याचेही श्रेय दोन्ही गटाने घ्यावे अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
सिन्नर तालुक्यात कुठल्याही निवडणुकांचे बिगुल वाजले तर ती निवडणूक केवळ पाणी प्रश्नावर गाजणार असे तज्ज्ञांचे म्हणणे असते. तेही खरंच आहे म्हणा. एकाच्या कार्यकाळात ती योजना मंजूर होते, दुसऱ्याच्या काळात त्या कामास सुरुवात होते, मात्र ती पूर्ण होत नाही, काही तांत्रिक अडचणी निर्माण होतात. पुन्हा त्यात नगरपालिका प्रशासनातील सत्ताधारी लक्ष घालत ती योजना ऐन निवडणुकीच्या काळात पूर्ण करतात. त्यावेळीची निवडणूकही चोवीस तास पाणी पुरवठा योजनेवर गाजते. त्यावेळी देखील ही योजना दोन्ही गटाकडून पूर्ण केल्याचा दावा होतो, श्रेयवाद रंगतो. निवडणूक संपली की तो वाद संपुष्टात येतो, सर्व व्यवहार सुरळीत चालतो आणि ही पाणी पुरवठा सुरळीत चालावी यासाठी नगरपालिका प्रशासनाचे त्यावर लक्ष असते. मात्र सिन्नरकरांना आजही चोवीस तास पाणी पुरवठा होत नसून या योजनेच्या पाईपलाईनमधून चोवीस तास पाणी गळती ही नित्य नियमाने होतेच. या पाणी गळतीमुळे लाखो लिटर पाणी हे वापराविना वाया जाते. त्यावर भटकंती करणाऱ्या कुटुंबियांनी शक्कल लढवत ही गळती रोखण्यात आयडिया लावली आहे आणि वाया जाणारे हे पाणी वापरासाठी ते घेऊन जात आहे. तसेच अशा वॉलजवळ कपडे आदी धुण्याचे काम देखील करत आहे. आता त्यांना कुठल्याही प्रकारची पाणी कर न भरता चोवीस तास पाणी उपलब्ध आणि सिन्नरकर आहे जे पाणी कर भरूनही आपल्या नळांना मुबलक असा पाणी पुरवठा होईल या आशेने घरातील नळांकडे बघत बसले आहे. आता ज्यांनी ही योजना आपण पूर्ण केली असा दावा करतात, श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांनीच या योजनेत होणाऱ्या पाणी गळतीचेही श्रेय घ्यावे इतकीच माफक अपेक्षा. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
ओ भाऊ, आम्हाला पाणी प्यायला नाही आहे, आम्हाला पाणी प्यायला नाही आहे. ग- ग- इथं हे टँकर बी बंद झालं, हे बी करू राहिलं. पंधरा पंधरा दिवस पाणी नाही येते. मग टँकरचं पाणी आम्हाला प्यायला पाणी, ते घाण पाणी आहे तर ते पाणी प्यायला सुद्धा कडू वाटू राहिलं आम्हाला.
आम्हाला आहे ना पंधरा दिवसातून महिन्यातून टँकर येतोय पाण्याचा. पाण्याची सोय नाही म्हणून इथं पाणी भरायला येतोय आम्ही, दुसरं काय नाही. आम्ही मोफत मध्ये राहतोय. मग आता पाणीच नाही तर काय करावं, भरायला येतो इथं.
पंधरा तीन वार टँकरला लागत यायला, पार हिरवं पाणी होऊन जातं. एवढ्या दिवसांनी ते पाणी प्यायचं, त्याच्यामुळं आम्ही हे पाणी भरायला येतो. आम्हाला हे पाण्याचंच आहे, दुसरं काही नाही. आम्ही हे पाणी चांगलं लागतं म्हणून आम्ही इकडं पाणी भरतो.
सिन्नर शहरामध्ये सध्या पाण्याची बऱ्या प्रमाणात टंचाई जाणवते. नगरपालिकेने त्यांच्या पद्धतीने चोवीस तास पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यावर सध्या तरी काही यथोचित पर्याय त्यांना सापडत नाही आहे. त्याही उपर नवीन पाईपलाईन जी सिन्नर नगरपालिकेने वाढीव शहराकरता, वाढीव हद्दीकरता जी काही केलेली आहे, त्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी ए आर बी म्हणजेच एअर वॉल्व हे त्यांनी लावलेले आहे. परंतु ते एअर वॉल्व ज्यावेळेस आपण बघतोय, कारण मी स्वतः सकाळी सकाळी नायगाव रस्त्याला ज्यावेळेस फिरायला जातोय त्यावेळेला I T आयच्या चौकामध्ये एक एअर वॉल आहे का ज्यातनं लाखो लिटर प्रमाणामध्ये पाणी वाया जात आहे आणि ते बघून मनामध्ये खूप वाईट वाटलं की आपण पाण्यासाठी भटकंती करत असतोय, तीन तीन चार चार दिवसांनी पाणी येतंय आपल्याला, ते आपण जपून वापरतोय, पाणी साठाई करतो आहे, परंतु नगरपालिकेतर्फे मात्र तसं काही करताना दिसत नाहीये. सोबत बऱ्याचशा ठिकाणचे जे एअरवॉल आहेत तिथनं लिकेज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष का करत आहे ही मोठी शोकांतिका आहे. सध्या पावसाचं प्रमाण अत्यल्प असल्याकारणाने धरणांमध्ये पाणी साठा ही कमी प्रमाणात आहे, त्यामुळे भविष्यामध्ये कदाचित सिन्नरकरांना पाणी टंचाई ही जाणवू शकते. आणि हे जे वाया जाणारं पाणी आहे हे जर नगरपालिकेने यथोचित पर्याय नेमून व्यवस्थित जर त्याची ज एअरवी आहे यांची जर दुरुस्ती केली तर हे लाखो लिटर जे वाया जाणारं पाणी आहे ते भविष्यामध्ये सिन्नरकरांना निश्चितच चांगल्या प्रकारे वापरता येईल याची मला खात्री वाटते.